कोपरगाव बस स्थानकाच्या आवारात अनेक ठिकाणी काँक्रीटीकरण उखडले जाऊन खड्डे पडले आहेत. त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रवाशांची ही अडचण दूर करण्यासाठी कोपरगाव बस स्थानकाच्या आगारात नव्याने सिमेंट काँक्रीटीकरण करण्यासाठी निधी मिळावा यासाठी प्रस्ताव दाखल केला आहे. लवकरात लवकर निधी मिळावा यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा सुरू असून निधी उपलब्ध होताच संपूर्ण बसस्थानक नव्याने सिमेंट काँक्रीटीकरण करण्यात येईल अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. आमदार आशुतोष काळेंच्या पाठपुराव्यातून कोपरगाव बस आगाराला मिळालेल्या नवीन 5 बसेस आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात येऊन प्रवाशांच्या सेवेत लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी कोपरगाव बस स्थानकालगत सुरू असलेल्या व्यापारी संकुल व बस चार्जिंग स्टेशनच्या कामाची त्यांनी पाहणी करून लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशा सूचना दिल्या. कोपरगाव आगाराला पुन्हा नवीन 5 बस दिल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांचे कोपरगाव मतदारसंघातील जनतेच्या वतीने व प्रवाशांच्या वतीने आभार मानले. या प्रसंगी आगार प्रमुख अमोल बनकर, ज्येष्ठ नेते पद्माकांतजी कुदळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी परिवहन खात्याच्या माध्यमातून अजून म्हणजे पहिले 5 आणि आता 5 अशा 10 बस आपल्याला नवीन कोपरगाव बस डेपोला मिळालेल्या आहे. तर हे डेपोची जी काय अडचण आहे ते काही अंशी या निमित्ताने कमी होणार आहे. बऱ्याच बसेस जुन्या झालेल्या आहे आणि म्हणून आपण दिवाळीच्या अगोदर मागणी केलेली होती आणि दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने या बसेस येणार होत्या. तर पहिला टप्पा 5चा आणि आता हा 5चा दुसरा टप्पा आणि काही इलेक्ट्रॉनिक बसेस आपण जे बॅटरीवर चालणाऱ्या बसेस म्हणतो त्याच्या पण काही आपल्याला बसेस मिळणार आहे. तर ते चार्जिंग स्टेशनचं काम लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, जेणेकरून इलेक्ट्रिक बसेसचे चार्जिंग रात्रभर त्या ठिकाणी होऊ शकेल आणि दिवसा त्या वापरून आपल्या डेपोचा काही डिझेलचाही खर्च त्याच्यामध्ये कमी होईल आणि आपल्या लोकांना चांगली इलेक्ट्रॉनिक बसही त्या ठिकाणी वापरता येईल.
दादा, बस स्थानक आहे त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली, अनेक ठिकाणी खड्डे पडले, अनेक ठिकाणी पाणी साचले, नागरिकांचे हाल होत आहे. काय?
ते बस डेपोचं सॉरी बस स्टँडचं जे काही परिसर आहे त्याचं कॉन्क्रिटीकरण तुम्ही म्हणता तसं फुटलेलं आहे, खड्डे पडलेले, त्याचे आपण कॉन्क्रिटीकरण पुन्हा करण्याचं पत्र दिलेलं आहे. त्याचं जसं काही निधी उपलब्ध होईल त्या प्रोसेसमध्ये आपण आहोत. तर ते निधी उपलब्ध झाल्यानंतर त्याचं पण काम आपल्याला पुन्हा एकदा करायचं आहे आणि यावेळेस करताना चांगल्या क्वालिटीचं झालं पाहिजे याच्यासाठी आपण लक्ष देऊन ते काम करून घेऊ.
काल काय
आणि कंपाऊंडचंही कामाचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. ते कंपाऊंडची हाईट आता कमी पडणार आहे, कारण जे काही आता इथं कॉन्क्रिटीकरण होतं आहे त्याचा टॉप आणि कंपाऊंडचा टॉप त्याच्यामध्ये फार काही अंतर राहणार नाही किंवा काही ठिकाणी कंपाऊंडच्या वरती तो टॉप जाणार आहे, म्हणून कंपाऊंडही पुन्हा एकदा करावं लागणार आहे.